हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे शराज हाऊसमध्ये. आजच्या दिवसाची सुरुवात अशी छान सूर्याच्या दर्शनाने झालेली आहे आणि आता थंडीही खूप वाढलेली आहे. खूप म्हणजे खूपच जास्तच प्रमाणात थंडी वाढत चाललेली आहे. तर राजविकाच्या आज स्कूलमध्ये ख्रिसमसची पार्टी होती, यासाठी तिला सांता बनून तयार होऊन जायचे होते. तर ती अशी काही छानशी लिटिल गर्ल सांता झाली होती आणि सांताची ती टोपी आणि पर्स घालून तिची अशी नाटके चालूच होती. काय ती जंप करून दाखवत होती. आणि आता राजविका सांता झाली, मग शरा तरी का पाठीमागे राहील. तीही अशी क्यूट क्यूट झोपेतून उठून शांता बनलेली होती. दोघीही पऱ्या अशा गोड गोड आणि क्यूट दिसत होत्या. आज टिफिनची काही काळजी नव्हती, कारण स्कूलमध्ये ख्रिसमसची पार्टी होती, त्यामुळे टिफिनमध्ये थोडासा खाऊ घेऊनच बोलवलेला. मग राजविका नाश्ता करून स्कूलसाठी जाण्यासाठी रेडी झाली. सकाळी उठलो तेव्हा सूर्य उगवला होता आणि आता पाहतो तर काय, सूर्य कुठेहीच नव्हता. सगळीकडे असं ढगाळ वातावरण झालेलं होतं. म्हणजे इकडे नेमके क्लायमेटमध्ये किती बदल होत आहेत हे काही समजतच नाही आहे. मध्येच पाऊस येतोय असंही वातावरण होऊन जातं आहे. सकाळी उठलं की खूप खूप म्हणजे असे धुके पडल्यासारखं असतं, खूप थंडीही असते. स्कूलमध्ये जाताना कावळ्यांचेही खूप सारे असे दर्शन घडले. खूप कावळे काव काव करत होते आज. शरा त्यांना बघून खूपच खुश होत होती. सो तुम्हाला मी सांगितलं होतं की राजविकाच्या ॲन्युअल डेच्या गॅदरिंगची तयारी चालू आहे, तर तिच्या नेक्स्ट डान्सच्या ड्रेपरीही आली होती आणि ती मला अशा प्रकारे हा आलेला ड्रेस दाखवत होती की मम्मा, हा नेक्स्ट सॉन्गमध्ये हा माझा ड्रेस असणार आहे. तिच्या स्कूलमधून सेलिब्रेट झालेल्या ख्रिसमस पार्टीची ही पुढे काही एक क्लिप मी जोडलेली आहे. अशा प्रकारे त्यांच्या स्कूलमध्ये छान असा ख्रिसमस डे सेलिब्रेट झाला.
संध्याकाळी चहा तर हवाच असतो. काहीही झालं तरी ही चहाची काय माझी सवय सुटत नाही आहे. रात्रीचं जेवण उरकून घेतलं पटपट आणि ही बाहेर अशी विठ्ठल रुक्मिणीची मूर्तींची स्थापना होणार होती, त्याची ही मिरवणूक चाललेली होती. खूप भव्य दिव्य अशी ही मिरवणूक चाललेली होती. मग राजविका आणि शर्विका दोघीही गॅलरीमध्ये जाऊन पाहत होत्या. तर मंडळी, इकडे आम्ही राहतो तिथे एक नवीन विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर बनवलेलं होतं आणि तेथे विठ्ठल आणि रुक्मिणी देवांच्या मूर्त्या प्रस्थापित करण्याचा कार्यक्रम होता. तर ही भव्य दिव्य अशी मिरवणूक चाललेली. भजन करत सगळे लोक असे चालले होते हातांमध्ये झेंडे घेऊन. काही महिलाही डोक्यांवरती कळश घेऊन अशा चाललेल्या होत्या. आम्ही गॅलरीतूनच देवांचे दर्शन घेतले. एवढा मोठा रथोत्सव चाललेला पाहून खूपच छान वाटत होते. अशा काही गोष्टी पाहिल्या की मनाला एकदम प्रसन्न वाटते आणि समाधानी होऊन जाते. ही मिरवणूक खूपच मोठी होती. 6-6 रथ होते या मिरवणुकीमध्ये आणि खूप लोकही समाविष्ट झालेले होते.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.